बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवत असतो. आज पण एक असाच एक वेगळा विषय आहे. तुळजापूर विधानसभेचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि तो व्हिडिओ नेमकं काय आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. मात्र अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. उस्मानाबाद धाराशिवहून सोलापूरला जाणारा जो रेल्वे मार्ग आहे तुळजापूर मार्गे जाणार आहे आणि खूप दिवसापासून ते काम रखडलेलं होतं. ते काम आता प्रत्यक्षात सुरू झालेलं आहे आणि विशेष म्हणजे या कामाला 5 वर्ष लागणार होते, ते फक्त आता 22 महिन्यामध्ये हे काम पूर्ण होणार आहे अशी माहिती आपल्याला आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिलेली आहे. काल सोशल मीडियावर त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, मी तो दाखवणार आहे. मात्र एक नजर मारूया नेमकं काम सुरू झालेलं आहे ते कोणतं ठिकाण आहे, एक व्हिडिओ आहे आपल्याकडं, पाहूया आपण. आपण थेट दृश्य पाहतोय. तुळजापूर विधानसभेचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हे ज्या ठिकाणी आता रेल्वे मार्गाचं काम सुरू झालेलं आहे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. थेट दृश्य आपण दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचे चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 69 लाख व्ह्युअर्स आहेत. आता उस्मानाबाद, धाराशिव, तुळजापूर, सोलापूर मार्गे रेल्वेचा कामाला प्रत्यक्षात प्रारंभ झालेला आहे. आपण थेट दृश्य पाहताय. ठाकरे सरकारने 2.5 वर्षाच्या काळात निधी न दिल्याने काम रखडले होते. महायुती सरकारने राज्याच्या हिश्श्याचा 50% निधी उपलब्ध करून दिल्यामुळे कामाला गती आलेली आहे असं आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितलेलं आहे. सुरुवातीला 5 वर्ष लागणारे काम आता पुढील 22 महिन्याच्या आत हे काम संपूर्ण करण्याचं उद्दिष्ट हे महायुतीच्या सरकारचं सुद्धा असल्याचं आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी प्रत्यक्ष सांगितलेलं आहे. थेट दृश्य आता उस्मानाबाद धाराशिवहून तुळजापूर मार्गे सोलापूरला रेल्वे मार्गाचं जे काम आहे ते थेट सुरू झालेलं आहे. आपण थेट दृश्य पाहताय. तसेच दुसऱ्या टप्प्यामध्ये आणि तिसऱ्या टप्प्याचं काम सुद्धा लवकरच सुरू होणार असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिलेली आहे. कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचं तीर्थक्षेत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्यामुळे हे रेल्वेचं जे काम आहे ते सुरू झालेलं आहे. राष्ट्रीय नकाशावर हा रेल्वे मार्ग लवकरच आपल्याला दिसणार आहे. या कामाला 5 वर्ष लागणार होते, मात्र आता फक्त 22 महिन्यामध्ये हे रेल्वेचं काम पूर्ण होईल अशी आशा आहे. गणरायाच्या आगमना दिवशीच आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी या कामाचं भूमिपूजन सुद्धा केलेलं आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ खूप व्हायरल होत होता. आम्ही या व्हिडिओबद्दल माहिती घेतलेली आहे. थेट आपण आमदार राणा जगजितसिंह पाटील हे ज्या ठिकाणी रेल्वेचं काम सुरू झालेलं आहे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांनी कामाचं उद्घाटनही या ठिकाणी केलेलं आहे. थेट दृश्य उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील प्रेक्षकासाठी आम्ही हे थेट दृश्य दाखवतोय. तुळजापूर विधानसभेचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत ज्या ठिकाणी रेल्वेचं काम सुरू झालेलं आहे. प्रत्यक्ष कामाला आज सुरुवात सुद्धा करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी येणारे भाविक जे आहेत त्या भाविकाची आता गैरसोय दूर होणार आहे. याच ठिकाणी आता रेल्वे मार्गाचं काम सुरू झालेलं आहे. थेट दृश्य आपण पाहतोय. आमदार राणा जगजितसिंह पाटील हे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. बघा, हे जे काम आहे ना रेल्वे मार्गाचं प्रत्यक्षात सुरू झालेलं आहे. आमदार राणा जगजितसिंह पाटील जे आहेत ते तुळजापूर विधानसभेचे आमदार आहेत. त्यांनी प्रत्यक्ष दर्शनी त्या ठिकाणी जाऊन कामाची पाहणी केली आणि गणरायाच्या आगमनाच्या दिवशीच त्यांनी या कामाला सुरुवात पण केलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन त्यांनी पाहणी पण केलेली आहे. आपण त्याचा व्हिडिओ पाहिलेला आहे. आपल्यासोबत आता आमदार राणा जगजितसिंह पाटील आहेत, काय म्हणतात पाहूया.
नमस्कार. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपल्या धाराशिवकरांच्यासाठी अजून एका अर्थाने अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. धाराशिव, तुळजापूर, सोलापूर या रेल्वेचं काम जे आहे ते आज या शुभमुहूर्तावरती प्रत्यक्षात सुरू झालेलं आहे. मी सर्व संबंधितांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी हा प्रकल्प जो आहे तो अनाऊन्स केला होता आणि त्याच्या अनुषंगाने आता प्रत्यक्षात काम सुरू झालंय. सुरुवातीला 5 वर्षात हे काम होणार असं ठरलं होतं, परंतु आपण विनंती केली, आग्रह धरला आणि त्याच्यामध्ये काही बदल केले. आता त्याच्यामध्ये 3 टप्पे पाडलेत आणि आज जे काम झालंय, सुरू झालंय, ते खरं तर 2 सप्टेंबरपासनं कागदोपत्री सुरू झालंय आणि 30 महिन्यामध्ये काम पूर्ण करायचंय. आत्ताच मी संबंधित अधिकाऱ्यांबरोबर, कंपनीच्या लोकांबरोबर बोललोय आणि त्यांचं टार्गेट जे आहे ते बऱ्यापैकी त्याच्या आत 22-23 महिन्यामध्ये करण्याचं टार्गेट आहे. त्यामुळे आपल्याला रेल्वेचा हा भाग लवकर होताना नक्की दिसेल. पुढचे 2 टप्पे लवकर करण्याचा आपला प्रयत्न आहे. आता आपण उपळा शिवारामध्ये आहोत. इथे ज्या शेतकऱ्यांनी जमीन दिली त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व संबंधित अधिकारी त्यांचे देखील आभार आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या महायुती सरकारचे आभार, कारण आपलं सरकार आल्यानंतरच खऱ्या अर्थाने राज्य सरकारचा हिस्सा मिळाला.
प्रकल्प 2019 मध्येच सुरू व्हायला हवं होतं, परंतु त्या 2-2.5 वर्षामध्ये ठाकरे सरकार होतं, त्यांनी एकही रुपया न दिल्यामुळे प्रकल्प थांबला होता आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्याला या बाबतीमध्ये मदत केली. शिंदे साहेब, अजित पवार साहेब यांनी देखील आपल्याला मदत केली आणि निधी उपलब्ध करून दिला राज्य सरकारच्या हिस्स्याचा. त्यामुळे खऱ्या अर्थाने काम आता सुरू झालेलं आहे आणि आज गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरी गणरायाचं आगमन होतं आणि विघ्नहर्ता आहे, आपले दुःख बाजूला करतो आणि महत्त्वाचं म्हणजे कुठलंही चांगलं काम करताना श्री गणेश आपण करतो. आज या अतिशय महत्त्वाच्या प्रकल्पाचा खऱ्या अर्थाने प्रत्यक्षात श्री गणेश झालेला आहे. आपल्या वडगाव सिद्धेश्वरचे गुरुजी, गुरुजींचं नाव काय? जयंत हिंगे गुरुजींनी इथे पूजा केलेली आहे, भूमिपूजन केलं, पूजा केली, आपण वाहनांचं पूजन केलं आणि प्रत्यक्षात काम सुरू झालंय. त्यामुळे आजचा दिवस स्वाभाविकच आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आपल्या सर्वांना परत एकदा मी मनापासून शुभेच्छा देतो आणि हे काम विना विघ्न लवकरात लवकर पूर्ण व्हावं ही गणरायाच्या चरणी आपल्या सर्वांच्या वतीने प्रार्थना करतो. धन्यवाद.
बघा, आता उस्मानाबादहून तुळजापूर मार्गे सोलापूरला रेल्वे जाणार आहे. यामुळं जे महाराष्ट्राचे जे भाविक आहेत तुळजापूरला येणारे, तुळजाभवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी किंवा पर्यटन स्थळ जे आहे ते बघण्यासाठी ज्या भाविकांना यायचं ते अतिशय आता स्वस्त दरामध्ये ते येऊ शकणार आहेत, कारण रेल्वे सुरू होणार आहे काही दिवसामध्ये. त्याचं काम पण प्रत्यक्षात सुरू झालेलं आहे. आमदार राणाजगजीतसिंह पाटील यांनी आपल्यासोबत नेमकं काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती मी तुम्हाला त्यांचा व्हिडिओ पण दाखवलेला आहे. विषय कोणतेही असो, गावखेड्यातले असो किंवा शहरातले असो, विशेष म्हणजे हे जे काम आहे ना, हे काम महायुतीच्या सरकारच्या मदतीमुळे सुरू झाले असं आमदार राणाजगजीतसिंह पाटील यांनी सांगितलेलं आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती असतील तर आमचा स्क्रीनवर खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.